नमस्कार, मी नरेंद्र jadhav पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, आत्ता मी आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल इथे आणि आज वार आहे बुधवार आणि ही गाडी लागली आहे माझ्या बाजूला मांडवी एक्सप्रेस. तिचा टायमिंग आहे इथून सुटण्याचा सात वाजून दहा मिनिटांनी. मी आता चाललो आहे इंजिनच्या इकडे बसायला.
Two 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 three down.
मागचे डबे ठाण्यासाठी असतात आणि वसईवरनं माझा भाव येतो आहे, तो बसणार आहे दादरला.
One two one two seven down.
इथून मित्रांनो general डबे चालू झालेत.
Mumbai Sainagar Shirdi Vande Bharat अगले कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक पंद्रह से रवाना होगी।
हे पुढचे दोन डबे आहेत जनरलचे.
यात्रियों से विनती है कि वे अपने जगह पर बैठ जाएं।
मी जातो पुढे बसायला.
चलती गाड़ी पकड़ना अत्यंत खतरनाक है।
गर्दी तर नाही आहे गाडीत अजून,
हम आपकी शुभ तथा सुरक्षित यात्रा की शुभकामना करते हैं।
कारण आज वार बुधवार असल्यामुळे लोक जाणारे कमी आहेत.
Two
आहे बसायला. तर पुढे इंजिनच्या इथे जाऊन येऊया.
Occupy their seats.
Break यान इंजिन मित्रांनो लागलेलं आहे पुढे.
One two one two seven down Mumbai Pune intercity superfast express सहा वाजून चाळीस मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक आठ वरून रवाना होईल.
Kokan Kanya Mandvi express हे इंजिन लागले
One two one two seven down Mumbai Pune intercity superfast express छः बजकर चालीस मिनट पर प्लॅटफॉर्म क्रमांक आठ will leave from platform number eight at six forty.
आणि मी घेतो बसून आता गाडीमध्ये. गाडी पूर्ण रिकामीच आहे,
One zero one zero three down Mumbai Madgaon Vaishnavi express सात वाजून दहा मिनिटांनी प्लॅटफॉर्म क्रमांक सोळा वरून रवाना होईल.
बघू शकता गाडी पूर्ण
One zero one zero three down Mumbai Madgaon Vaishnavi express सात बजकर दस मिनट पर प्लॅटफॉर्म क्रमांक सोलह से रवाना होगी. One zero one zero three down Mumbai Madgaon Vaishnavi express will leave from platform number sixteen at seven ten.
पूर्ण गाडी रिकामीच आहे अजून. अरे इथे दादरला लोक.
इथे घेतो बसून, आहे रिकामी जागा.
क्या पूरा गाड़ी खाली है, रिकामी है।
हाँ, पूरा गाड़ी खाली है.
यहाँ से लेके वहाँ तक सब खाली है पूरा बड़ा।
हाँ, तो आज क्या बीच का वार है ना, तो खाली ही रहेगा ना.
नहीं, अभी हो गया, गाड़ी नॉर्मल भी हो गया इधर से भी।
हाँ ना,
इधर से नॉर्मल हो गया, खाली है।
अच्छा. हाँ, चला मित्रांनो, पुढे भेटूया आता प्रवासामध्ये. गाडीला बराच वेळ आहे मित्रांनो. गाडी एकदम टायमामध्ये निघाली आता. गाडी मित्रांनो अजून पण रिकामीच आहे. आता दादरला येतील लोक, बघूया किती येतात ती. आपला घेतो बसून. दादरला मित्रांनो माणसं भरपूर आलेत आता आणि माझा भाव आलाय. अठ्ठावीसला आली. बघूया आता गर्दी झाली गाडीमध्ये आपल्या.
मित्रांनो, गाडी पोचली आता माणगावला. वीस मिनटं लवकर आहे, तर वीस मिनटं ती थांबून राहील. चहा घेतले, चहा प्यायला या. माणगाव स्टेशन. जरा बाहेर जातो, फ्रेश होतो जरा.
चाय कितना
माणसं उतरलीच बरीच माणगावला इकडे. इकडे येण्याचा टायमिंग मित्रांनो आहे दहा वाजून वीस मिनटं. आता वाजले दहा, म्हणजे आता वीस मिनटं अजून ती थांबून राहील. दहा चोवीसला इथून निघेल गाडी. चला मित्रांनो, टाईम झाला आहे. माणगाववरनं सुटते गाडी. आणि बाहेर गरम पण भरवत आहे, भरपूर व्हायला लागलं होतं. तर जाऊन बसतो जागेवर माझ्या.
लागी बस लास्ट.
ब्लॅकवाला नाही आहे, ब्लॅकवाला रे.
दुपारचे वाजलेत बारा मित्रांनो. आता गाडी पोचली चिपळूणला. मित्रांनो दुपारचे वाजले साडेबारा आणि आता आम्ही पोचले संगमेश्वरला. एस टी पण लागलेली आहे. इथून आता आम्ही जाणार आहे देवरुखला. चला आता एस टी लागले ते बसून घेतो आधी, नाही तर जागा नाही मिळणार गाडीमध्ये. दरवाजा अजून नाही उघडला आहे गाडीचा. गाडी मित्रांनो बरी पडते देवरुखला, नाही तर इथून संगमेश्वर डेपोला जावा, ते पण रिक्षा करून, त्याच्यानंतर परत तिथून एक एस टी पकडा. आणि ही गाडी गेली तर डबल डबल नाचानाच होते आम्हा लोकांना. हे देवरुख गाडी लागलेली आहे रेल्वे स्टेशनवरून डायरेक्ट देवरुख. हां गाडी गेल तेव्हा येईल, आपली तर जागा आपण पकडून ठेवूया. हां बस कुठे पण, आता काय देवरुखलाच उतरायचं आपल्याला. मित्रांनो बसून घेतो आता डायरेक्ट देवरुखला भेटतो तुम्हाला पण.
मी आता घेऊन येतो.
मित्रांनो देवरुखला पोचलोय आता इथे आम्ही. हा देवरुख डेपो आहे.
इथून आता चालत जातो. दादांचं घर आहे जवळच, पंधरा वीस मिनटं लागतील. आणि इथे आहे मार्केट. मधून बाजारची गल्लीतून जातो आता. हा दा देवरुखला उतरलो आता. काय भिकू दादा मी? हां दोघेच आहोत. अच्छा, ज्या रोडनी मित्रांनो मी आता चाललो आहे त्या रोडला रविवारी बाजार भरलेला असतो. आणि आज बघा कशी मोकळी आहे पूर्ण गल्ली, पूर्ण सुटसुटीत. तर बघून वाटणार नाही ते की बाजार भरले भरतो करून, पूर्ण पॅक असते ही गल्ली. मी मध्ये दाखवला होता बाजारचा व्हिडिओ, तो बघितला असेल तर यात कळेल. बरेच लोकांनी टाकलेला आहे देवरुखचा बाजार यूट्यूबवर, त्यामध्ये पण कळेल तुम्हाला ही गल्ली किती भरलेली असते ती. आता पोचलो आम्ही मच्छी मार्केटमध्ये. आहेत दोन चार दुकानं उघडी, चिकनची दुकानं आहेत. हा दाखवण्यासाठी. हा चिकनची दुकानं आहेत, मटनची दुकानं आहेत. इकडे पण सर्व रविवारी तुम्हाला पूर्ण भरलेलं दिसेल. आता पूर्ण खाली आहे, तरी पण आज बुधवार आहे म्हणून असेल चालू. फायनली पोचलो आम्ही दादांच्या घरी आता. घर म्हणजे घर नाही, बंगलाच आहे. गेट बांधला नाही, काहीतरी काम चालू आहे वाटतं घरी. आहेत काय माणसं घरात?
मित्रांनो, हे असं घर आहे. हे आमच्या वहिनी.
हाय.
दादा कुठे आहेत?
अंडी आणाय.
हे इकडे किचन आहे, इकडे एक बेडरूम, इथे एक बेडरूम. या घराची बॅक साईड, तिकडे विहीर आहे. दादा आमचे गेले अंडी आणायला. चला मित्रांनो, भेटतो नंतर तुम्हाला. दादा येत आहेत. मी बघितलं मगाशी. हे दादा येत आहेत आमचे, अंडी घेऊन येत आहेत. कामं चालू आहेत इथे असती असती घराची. हे गाले बांधून ठेवलेत, त्याची पण कामं चालू आहेत असती असती. पत्रे कोणाचे? पत्रे? अच्छा हां, त्याच्यावर लक्षात नाही. चला फ्रेश होऊया जरा. मित्रांनो, दादांच्या घरी आम्ही दोन वाजता पोहोचलो, त्यानंतर जेवलो आणि जरा दोन तास आराम केला आणि आता वाजले संध्याकाळचे पाच. तर मित्रांनो, आता हा व्हिडिओ मी इथेच संपवतो. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. हा जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.